अंबरनाथ तालुक्यातील मुळगाव सोनावळे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामसेवक आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करत सोनावळे गावातील आदिवासी बांधव दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अंबरनाथ तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन करणार आहेत. सोनावळे गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि ठेकेदार यांनी गावातील रस्ते बनवण्याच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. त्याचप्रमाणे सोनावळे गावातील आदिवासी वस्तीमध्ये शासनाने मंजूर केलेले रस्ते ग्रामपंचायत प्रशासन जाणूनबुजून करत नसल्याचे आदिवासी बांधवांचे म्हणणे असून जातीयवादातून प्रस्थापित लोकप्रतिनिधी आदिवासी बांधवांना त्यांच्या हक्कांपासून वंचित ठेवत असल्याचाही प्रकार समोर आला आहे. याबाबत Lokpalak पत्रकार सुरक्षा संघटनेने या प्रकरणी गंभीर दखल घेतली असून ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व तहसीलदार अंबरनाथ यांना निवेदन देऊन करण्यात आले असून तातडीने कारवाई न झाल्यास येत्या आठ एप्रिल रोजी स्थानिक आदिवासी बांधवांना बरोबर घेऊन तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करणार असल्याचा इशारा पत्रकार सुरक्षा संघटनेच्या वतीने निवेदनातून देण्यात आला आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.